आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, पावसाचे पाणी पिल्यास कोणता आजार बरा होतो? ए कावीळ, बी कॅन्सर, सी मुतखडा, डी रक्तदाब. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कॅन्सर. पुढचा प्रश्न बघा, भारतातला सर्वात पहिला चित्रपट कोणता आहे? A Khiladi, B Sholay, C Mother India, D Raja Harishchandra. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी राजा हरिश्चंद्र. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या प्राण्याच्या दुधात अल्कोहोलचे प्रमाण असते? ए हत्ती, बी उंट, सी हरिण, डी जिराफ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए हत्तीच्या दुधामध्ये. पुढचा प्रश्न आहे, कोणते फळ खाल्ल्यास दात साफ होतात? ए टरबूज, बी पपई, सी मोसंबी, डी आंबा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पपई. पुढचा प्रश्न आहे, गुगलची स्थापना कोणत्या साली झाली होती? ए एकोणीसशे नव्याण्णव, बी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, सी दोन हजार, डी दोन हजार पाच. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली. पुढचा प्रश्न आहे, लाईफबॉय कोणत्या देशाची कंपनी आहे? A Bharat, B England, C चीन, डी इराण. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी इंग्लंड देशाची. पुढचा प्रश्न बघा, सर्वात जास्त मंदिर कोणत्या राज्यात आहेत? A Tamil Nadu, B Telangana, C Karnataka, D Kerala. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए तामिळनाडू या राज्यामध्ये. आठवा प्रश्न बघा मित्रांनो, राष्ट्रपिता असे कोणाला म्हटले जाते? A Lokmanya Tilak, B Mahatma Gandhi, C Bhagat Singh, D Chacha Nehru. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी महात्मा गांधी यांना म्हटलं जातं राष्ट्रपिता. पुढचा प्रश्न, भूतान देशाची राजधानी कोणती आहे? A Thimphu, B Dhaka, C Delhi, D Kathmandu. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए थिम्पू. पुढचा प्रश्न बघा, कोंबडा कोणत्या देशाचा राष्ट्रीय पक्षी आहे? ए चीन, B Sri Lanka, C Bharat, D America.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी श्रीलंका. पुढचा प्रश्न बघा, भारताचे राष्ट्रीय फूल कोणते आहे? ए गुलाब, बी मोगरा, सी रातराणी, डी कमळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी कमळ. पुढचा प्रश्न बघा, सर्वात जास्त कॉफी उत्पादन कोणत्या राज्यात होते? A Kerala, B Assam, C Karnataka, D Maharashtra. उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कर्नाटक राज्यात सर्वात जास्त कॉफी उत्पादन होते. पुढचा प्रश्न आहे, काय पिल्याने पायाच्या टाचा दुखणे पूर्ण बरे होते? ए लिंबू पाणी, बी गोमूत्र, सी कडुलिंब रस, डी तूप. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कडुलिंबाचा रस पिल्याने पायाच्या टाचा दुखणे बरे होते. पुढचा प्रश्न आहे, मुळा खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी मुतखडा, सी मूळव्याध, डी कावीळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मूळव्याध. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.